येतात काय बघा. येतात ना? आजच्या उपक्रमाचं नाव काय आहे? शून्य संकल्पना स्पष्ट करणे. शून्य म्हणजे काहीच नाही. हा, आता बघा आपण काय घेतलंय सांगा बघूया. कशाचं टोपण आहे? हा, आता आपण किती प्लेटमध्ये घेतलंय हे टोपण? दोन. दोन प्लेटमध्ये आपण टोपणं घेतले. हा, आता आपण पहिल्या प्लेटमधलं टोपणं मोजायचं, दुसऱ्या प्लेटमधली टोपणं मोजायची आणि नंतर काय करायचं, ह्या डिश प्लेटमधलं टोपण ह्या प्लेटमध्ये घालायचं आणि मोजायचं. हा, आता बघा मोजायचं. चला म्हणा, एक, तीन. आता दुसऱ्या प्लेटमधलं म्हणा, एक, एक, तीन. आता मी काय करणार आहे, ह्या प्लेटमधलं टोपणं ह्या प्लेटमध्ये एकत्र करणार आहे. हा, आता आपण मोजायचं काय. चला म्हणा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. आता ह्या प्लेटमध्ये किती टोपणं झाली? किती झाली? ह्या प्लेटमधले टोपण आहेत काय? ह्या प्लेटमध्ये टोपण आहे काय? नाही. मग काहीच नाही की नाही या प्लेटमध्ये? काहीच नाही म्हणजे काय? शून्य. काय म्हणायचं? शून्य. म्हणजे ह्या प्लेटमध्ये काहीच नाही म्हणजे ह्यामध्ये काय आहे? शून्य. आणि या प्लेटमध्ये किती टोपण आहे? सहा. किती आहे? सहा. आणि या प्लेटमध्ये काय म्हणायचं? शून्य. काय म्हणायचं? शून्य. आलं लक्षात?